सर्वांना नमस्कार. royal shetkari या कथेचा पासष्टावा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर वळूयात आपल्या कथेकडे. आता अस्मिता त्याचा म्हणजे चैतन्याचा विचार न करता खरंच पायी निघाली. तसा चैतन्य गाडी घेऊन तिला आडवी उभी आडवी घेऊन करत म्हणाला, ए ए अस्मी, सॉरी ना, चल बस गा बस ना गाडीवर. ती म्हणाली, नाही, मला नाही यायचं तुमच्यासोबत. तो म्हणला, ए असं काय करतेस, चल पटकन बस, नाहीतर तुझ्या दादाला फोन करून सांगतो की येत नाही आहे म्हणून अस्मी. ती म्हणाली, हो हो सांगा ना, मी पण सांगते तुम्ही काय केलं ते. तो म्हणाला, हो ना, काय सांगणार गं ते मला पण सांग ना, आणि कसं सांगशील? बघ बघ बरं, त्यांना पण छान वाटेल तू सांगितलं की. मग तसं ती विचार करून मनातच हसली. तो पुन्हा म्हणाला, बस ना आता, चल ना, खूप झाली नाटकं. तशी ती काही न म्हणता गाडीवर बसली. तसे ते पोहोचले. तशी नुकतीच पूजा चालू झाली होती. मग ती तिच्या वहिनीपाशी बसली. सगळं झालं, उद्घाटन पण झालं. आता बाहेरची मंडळी आले, सगळे जेवण करत होते आणि रॉयल टोळी येणार नाही असं होतच नाही, पण आज सगळे पुरुषच आले होते. रॉयल टोळीतल्या बायका आल्या नव्हत्या. आत्या म्हणाल्या, अस्मी कशी आहेस ग बाळा? ती म्हणाली, मी मज्जेत आहे आत्या. तशी ती नलिनीला म्हणाली, वहिनी तुम्ही सगळे आले होते तरी मला नाही लवकर बोलावलं, किती मज्जा आली अस मज्जा करता आली असती घरी आणि मी हॉस्टेलमध्ये. तसा शिव म्हणाला, बरं मग तुला पण घेतो ना घरी सुट्टी. ती म्हणाली, दादा नको रे, परीक्षा जवळ आली आहे फायनलची, आता नको आहे सुट्टी, पण मला संध्याकाळी परत नेऊन सोडशील ना? तो म्हणाला, अस्मी मला नाही शक्य होणार, मी सांगतो ना चैतन्याला. तशी ती म्हणाली, नको, मला त्याच्यासोबत नाही जायचं. तो म्हणाला, का, काय झाले? तसं ती म्हणाली, काही नाही झाले, असंच. तसं प्रिया तिला साईडला घेऊन गेली आणि तिला म्हणाली, अस्मी काय ग, काय झाले, भांडण झाले आहे का तुमचे? ती म्हणाली, नाही नाही वहिनी, तसं काही नाही. ती म्हणाली, मग त्याचं काही चुकले का, त्याने काही केले का? तसा अस्मीचा चेहरा खूप उतरला होता आणि प्रियाने ते ओळखले. ती म्हणाली, अगं काय चुकले वाटते का त्याचे? ती म्हणाली, अगं वहिनी ते. तसं ती गप्प झाली आणि म्हणाली, बरं अगं तुझे दादा तर ना त्यांच्यापेक्षा पण पुढचे होते, मला कळलं तुला काय म्हणायचं आहे ते, चल जाऊ दे त्यांना, पण काहीतरी तुझ्याकडून पण अपेक्षा असतील ना त्यांच्या गं.
तसं सगळं झालं होतं. मग आबासाहेब म्हणाले, चला आता घरी सगळे. आणि आता फार्मवर संध्याकाळपर्यंत काही काम नाही नव्हतं ते. तसे ते सगळे घरी गेले. मस्त सगळे हसी मजाक करून झाले. मग आत्या आत्या पण गेल्या, नलिनी पण गेली, पण अस्मी होती अजून. तशी प्रिया म्हणाली, अहो अस्मीला कोण सोडेल? तो म्हणाला, मला नाही जमणार ग, आणि मी नाही म्हटल्यावर आबासाहेबांना गोठ्याची कामे पाहावी लागतील. मी असं करतो, चैतन्याला सांगतो, तर चालेल ना? प्रिया म्हणाली, हो सांगा, मी अस्मीला आवरायला सांगते. आणि तसा चैतन्य आला, थोडा वेळ गप्पा मारल्या. मग शिवम म्हणाला, अस्मीला व्यवस्थित सोड बरं का. तो म्हणाला, हो दादा, तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही मला जबाबदारी दिली आहे ना, तर मी ती पूर्ण करतो. तसं ती म्हणाली, चल दादा निघते मी. पण तिने आता परत जाताना कपडे बदलले होते आणि चैतन्याने तिला पहिल्या भेटीला दिलेला तोच ड्रेस तिने घातला होता. तिने सगळ्यांना नमस्कार केला. तसं निघण्याच्या आधी वहिनीला म्हणाली, वहिनी येते हमी. ती म्हणाली, काळजी नको करू हा अस्मी, काही होत नाही, जा. तसं ते गेले. बरेच दूर गेला तसा चैतन्य गाडीचा ब्रेक मारायला सुरुवात केली. तशी ती अस्मी त्याच्या पाठीवर जाऊन चिकटत होती ब्रेक मारल्यामुळं. आणि ती न राहून म्हणाली, अहो चैतन्य, रस्ता तर खूप चांगला आहे, मग तुम्ही सारखे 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 क्लच दाबून ब्रेक का मारता हो? तो म्हणाला, अगं अस्मी, हा काही क्लचचा आणि ब्रेकचा प्रॉब्लेम नाहीच आहे गं, हा तर टचचा प्रॉब्लेम आहे. तसं तिला समजून ती त्याच्या पाठीत एक हळूच धपाटा देत म्हणाली, शी घाणेरडे कडू कांदे, काही पण कराल का तुम्ही आता? आणि दोघे पण हसले. तसं तिने हळूच त्याच्या पोटावर मिठी मारत म्हणाली, हो आता नाही ना करणार परत? तो म्हणाला, ए अस्मी, अजून थोडे जवळ ये ना. तसं ती पुन्हा जवळ सरकली. ती म्हणाली, बस का? तो म्हणाला, नाही, अजून थोडे जवळ. तशी ती आता पुन्हा त्याच्या जवळ सरकली आणि त्याने पुन्हा जोरात ब्रेक मारून म्हणाला, बस आता इतकंच जवळ बस. तशी तिची छाती त्याच्या रुंद आणि धिप्पाड पाठीवर टेकली. तसं त्यानं गाडी थांबवली आणि म्हणाला, बस आता कुठे नाही जायचंय बाबा, आपण इथेच थांबू ना जरा वेळ.
अस्मी म्हणाली, अहो चैतन्य, अंधार आहे, मला भीती वाटते, चला ना. तसं तो तिचे हात आणखीन घट्ट पकडून ठेवत म्हणाला, काय गं नुसतं चला चला असतं तुझं. आता माहिती आहे ना घरी, आणि लग्नाची बोलणी पण होणार आहे, तरी असंच करणार का तू? आणि ती म्हणाली, अहो पण हे सगळं आधी का, मग लग्नाच्या नंतर ना. आणि आता तिचं हे बोलणं ऐकून तो खाली उतरून म्हणाला, मग कधी हवं आहे तुला ते सांग. तशी ती गप्प झाली. तो म्हणाला तो तिला म्हणाला, आता कमरेवर हात घालून स्वतःच्या जवळ घेऊन म्हणाला, काय हो, मग तुम्ही आज पण आज मी दिलेला ड्रेस घातला ना, मग मला पण हवा आहे त्या बदल्यात काहीतरी. ती म्हणली, अहो चैतन्य, सकाळी घेतलं ना तुम्ही तुम्हाला लागते ते? तो म्हणला, ओ घेतलं घेतलं, पण ते तू तर फील पण करू दिलं नाही हा, आणि वरून मलाच ओरडलीस. ती म्हणाली, बरं आता नाही ओरडणार, चला. तो म्हणला, कुठे किस घ्यायला? ती म्हणली, अहो काय हे, चला ना, मला सोडवा हॉस्टेलवर. तो म्हणला, ए असं नाही हं, दे ना तू तुझ्या मनाने. ती म्हणाली, नाही ना, चला. तसं तो काही न म्हणता गाडीवर बसला, पण जरा गाल फुगले होते त्याचे बी. तिने बसल्यावर त्याच्या खांद्यावर हात ठेवणार तसा तो म्हणला, हात लावू नकोस हं मला. ती म्हणली, अहो चैतन्य, काय हा हट्टीपणा. तो म्हणला, ए हट्ट मी नाही, तू करतेस. ती म्हणाली, बरं बरं मी सोडते हट्ट, काय हवं आहे ते सांगा. तो म्हणाला, नक्की ना? ती म्हणाली, हो नक्कीच. ओरडणार नाहीस ना? ती म्हणाली, नाही ओरडणार. तसं तो म्हणाला, एक किस दे ना, तो पण एकदम फील झाला पाहिजे असा. तसं ती म्हणाली, बरं ठीक आहे. तशी ती पण खाली उतरली आणि तो गाडीवर होता. त्याने हेल्मेट बाजूला काढलं. तिने आता खूप लाजून त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तसा त्याने तिच्या कमरेवर जरा जास्तच घट्ट पकडून ठेवत म्हणाला, हम्म आता दे. ती म्हणाली, अहो खूपच घट्ट पकडून ठेवले आहे तुम्ही, असं नाही वाटत आहे तुम्हाला? तो म्हणाला, नाही असंच हवं आहे, आणि तू जर तू जर दूर जाशील तर? ती म्हणाली, बरं असं नाही. म्हणून तिने आता खूपच लाजत लाजत तिचे ओठ त्याच्या ओठांकडे नेले आणि आता त्यानेच तिच्या केसात हात घालून तिला श्वास पण न घेऊ देता खूप डीप आणि पॅशनेटली किस करायला सुरुवात केली. तसे ती त्याच्या स्पर्शाने खूप मोहरली होती आणि त्याच्या स्पर्शात हरवून गेली होती.
त्याने तर खूपच तिच्या गुलाबी ओठांना त्याच्या ओठांनी बंदिस्त करून टाकले होते आणि ती तर त्याला पुरेपूर हवा तसा प्रतिसाद देत होती. तसं त्यानं तिला दूर केलं आणि ती म्हणाली, अहो काय झाले, चांगली नाही का वाटली? अजून एकदा देऊ का? तसा तो तिला म्हणाला, बस ना गाडीवर, मग बोलू. तो म्हणाला, धर हा रुमाल, ओठ पुस तुझे. तसं तिने ते ओठ पुसले, जाडू जा गाडी चालू केली. बरेच दूर गेले तरी तो काहीच बोलला नाही. ती म्हणली, अहो चैतन्य बोला ना, आवडली नाही का? तसं तो हेल्मेट काढून म्हणला, तसं नाही गं, खूप छान वाटलं, फील पण खूप झाले. पण तू म्हणतेस ना की सगळे लग्नाच्या आधी चुकीचे आहे, हेच मला पण वाटलं, दुसरे काही नाही. तशी ती त्याला मागून मिठी मारत म्हणाली, चैतन्य तुम्ही खूप खरंच समंजस आहात, म्हणूनच तर तुम्ही मला खूप आवडता. असं म्हणून तिने त्याला पुन्हा गालावर एक किस केला आणि तिला त्याने हॉस्टेलमध्ये सोडलं. तर ती म्हणाली, अहो चैतन्य फोन करेल हं मी तुम्हाला, जमेल तर. तो गालात हसून म्हणाला, हो जमतंय, जाऊ मी, काही हवं असेल तर सांगा हां, दादांना फोन नका करत जाऊ, कळलं? तसं ती त्याच्या गालावर हात फिरवून म्हणाली, हो नक्कीच, जाऊ मी. तो म्हणला, ए एक देऊन जा ना, जातेस का? ती म्हणाली, नाही हं, आता जा तुम्ही व्यवस्थित घरी. पण इकडे संध्याकाळ झाली तसे खूप सारे शेतकरी त्यांच्या घरचे गुरांचे निघणारे दूध पाटलांच्या डेअरी फार्मवर घेऊन येऊ लागले. तसा शिवम सगळ्यांना धन्यवाद करत होता. सगळे कसे मस्त चालू होते. मग काय, सगळे दूध व्यवस्थित थंड करून त्यांचे फिल्टर करून यायला शिवमला आज पहिल्याच दिवशी जवळपास अकरा वाजले होते. पण प्रिया तेव्हा जागी होती त्याची वाट पाहत. पण तो खूपच थकला होता. आला तसाच नुसतं थोडंसं जेवण करून लगेच झोपला. आणि प्रिया मनात म्हणाली, खूप दमले असतील ना म्हणूनच झोपले. तसं तर असेच काही दिवस एकदम सुरळीत चालू होते. ती रोज त्याच्यासाठी जागी असायची. तो रोज दमून यायचा आणि झोपायचा. आणि सकाळी सकाळी पण लवकरच गोठा आवरून तो तसाच प्रियाला न भेटताच तसाच जायचा. नवीन काम होते हे तर असे होणारच होते ना. मग काय, तसं काही तसं काही त्यानं काही गडी ठेवले होते आता हाताखाली, सगळे व्यवस्थित चालू झाले तेव्हापासून. पण आज खूप दिवस झाले तरी तो दूर राहत होता, प्रियाला टाईमच देत नव्हता. पण प्रिया त्याला रोज फोन करून तो फार्मवर असला की तरी विचारपूस करत होती, कारण तो आता घरी कमी आणि फार्मवर जास्त राहत होता ना.
असंच एक रात्री उशिरा उशीर झाला म्हणून त्याने जवळपास अकरा वाजता प्रियाला फोन केला आणि तिने तो उचलला, पण जरा रागातच, कारण तिला तो टाईमच देत नव्हता. ती म्हणाली, हं बोला, काय काम आहे? इतका उशिरा का फोन केला? तो म्हणाला, का म्हणजे माझ्या बायकोला फोन करायला पण वेळ बघा बघत असतात का? ती म्हणाली, अहो बघावं लागतो ना, आजकाल टाईम नसतो काहींना बायकोला देण्यासाठी. तो म्हणाला तो म्हणाला अगं पण मला आज खूप कामाचा कंटाळा आला होता म्हणून म्हटलं माझ्या राणीसोबत थोडंसं बोलावं, पण तू तू तर अशी बोलणार का आता? ती म्हणाली, बरं बोला काय म्हणताय? तो म्हणाला, काय चालू आहे? ती म्हणाली, अहो पंखा चालू आहे, येऊन लटकता का? तो म्हणाला, बरं येतो हा मग. बरं काय करतेस? ती म्हणाली, काही नाही, उन्हात चांदण्या पडल्यात ना त्या मोजते. त्या म्हणाल्या, तुम्हाला मोजायचे आहेत का? तो म्हणाला, असं? तो परत म्हणाला, ए राणी बस कर ना. ती म्हणाली, का? मी तर कॅब करेल, तुम्हाला काय त्याचं? तसं तो डोकं पकडून म्हणाला, अगं राणी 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 सरकार, काय हो तुम्ही किती सतवाल, किती बोलून. ती म्हणाली, मग मी काय करू, तुम्ही तर काही करण्याआधीच झोपता ना मग. तो म्हणाला, प्रिया बस हं आता चेष्टा. ती म्हणाली, काका तुम्ही फोन केलाय ना, बस नाही करणार मी, मी तर गाडी करणार, गाडीवर येईन तुमच्यासोबत. तसं ती खूप खळखळून हसली आणि तो म्हणाला, तू जर एवढी चेष्टा माझ्यासमोर असताना केली असतीस ना तर तुला सांगितलं असतं कसं आहे ते. ती म्हणाली, त्यासाठी घरी असावं लागतं, ते पण न झोप घेता. तो म्हणाला, थांब तू तुझी झोप उडवतो घरी आल्यावर. ती म्हणाली, हो केव्हा येणार, स्वप्नात ना? तो म्हणाला, प्रिया तुझ्या तर आता. ती म्हणाली, ओ पुढे नाही काय म्हणायचं काय, असं म्हणून तिने फोन ठेवून दिला. पण शिवम आता म्हणाला, बरोबर आहे तिचं, कारण वेळ तर दिलाच नाही ना, खूप दिवस झाले तिला, मग अशी मिरचीसारखे तिखट बोलणारच. ती कुठे माझ्यासाठी काकडी बनेल, ते पण मला हवी तशी. तर आजचा भाग कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.